आम्ही आलो हॉस्पिटलमध्ये आणि सकाळी सकाळी बोलवलेलं आहे आम्हाला. तर जस्ट आता एंट्री केलो आहे, आता बघू काय होतं. तुम्हाला माहीतच आहे की आत्ता आपण पूजाला पण सीझरसाठी इथं आणलेलं आहे आणि बघूया काय म्हणतात डॉक्टर. काय झालं? हां,
इथे आम्हाला बेसिक ट्रीटमेंटसाठी त्यांनी सांगितलं होतं, तर कोणी डॉक्टर्स नव्हते कारण सकाळी सकाळी कोणी लवकर आलेलं नव्हतं.
कोण नाही आले का इथं?
तर मी थोडं इथं तिथे वेट केलो आणि वेट केल्यानंतर डॉक्टरांचं आमचं वेट केलं, कारण जी मॅडम होती ती मॅडम आली नव्हती. त्यानंतर आम्ही OPDमध्ये सगळेजण बसलो होतो.
जा
तर इथे पूजाला बोलवलं गेलं, कारण बेसिक काही जे चेकअप असतात त्यासाठी तिला पाठवण्यात आलं आतमध्ये आणि आम्ही पण वेट करत होतो मॅडमचा.
मग आपल्याला तुला दीदी पाहिजे का दादा? दीदी होणार का दादा होणार?
दीदी.
हे बघ, शिव पण दीदीच पाहिजे म्हणतोय, तर बघूया खरंच दीदीच व्हायला पाहिजे. 12-1 वाजेपर्यंत ॲक्च्युली आम्हाला कळेल, है ना शिव? बघूया, आपल्या दीदी छोटे बाळ येणार आहे आता. दीदीच पाहिजे ना? कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, ठीक आहे? बघूया.
पप्पा, हे कोणासाठी आहे? हे कोणासाठी आहे बनवत आहे?
कोणासाठी म्हणजे?
हे कोणासाठी?
हे मम्मीसाठी, मम्मीला रेडी करून द्यायलेत ना, त्यामुळे.
मम्मी कधी येते?
तर मम्मी ऑपरेशन झाल्यानंतर येते. हां, आता हे, हां, आता हे बेड रेडी करत आहेत, मग रेडी केल्यानंतर मग मम्मीला इथं घेऊन येतात.
आता बेबी करायले. अजून बेबीला
हे हे ह्याच्यात ठेवतात बेबीला आल्यानंतर झोपवायला. ओके.
इथं सांगतो मला.
हो,
मी बेबी बेबी का झोपतो.
हां, तू बेबीकडे झोप. <laughs> हे बेबीला येऊ दे, मग बेबीकडे झोप तू. हां,
कधी येते?
येते येते बेबी येते, थांब.
पप्पा, मम्मी कुठं आहे?
यायले मम्मी आता आता जाणार ऑपरेशनला.
ठीक आहे, ठीक आहे. आता बघू, कधी कधी काही लोकांचं पाठीचं हाड वाकडं असतं थोडंसं, त्याच्यामुळे होतं.
हा, ते बघा थोडस.
भूलतज्ञांना सांगते मी तसं. ठीक आहे.
तिथे जाऊन
ए, घाबरू नको का?
इथं जवळ जाऊन बोलू शकता. परत मग थोडंसं 2 मिनिटं घ्या भेट झाल्यावर.
ए, घाबरू नको काय?
रडू नकोस ग ताई.
हा, काय होत नाही, घाबरू नको.
घेतलं का वैशाली?
जा.
काढायचं.
घाबरू नको म्हणलं तर.
संजू भाऊ, अगं ताई, रडू नका ना.
हा.
पूजा, असं रडायचं नसतं मावशी, लेबर मध्ये घ्या.
जा. घाबरू नको काय.
पूजा रडल्यावर बीपी वाढतो.
हा.
बाळाचे ठोके वाढतात. मामा, मामा. पेशंट घ्या.
काय होत नाही, घाबरू नको. हं?
रडण्यासारखे काही नाही ना मावशी, आनंदाची गोष्ट आहे. लहानच्या बाळ बाहेर
रडू नको बेटा, भीती वाटते.
अगं घाबरू नको, कसे ठोके वाढतात अजून.
काही नाही, काही नाही, म्हणजे वास वगैरे पण देतो आम्ही. फक्त माझा अटॅक मध्ये आला होता शेवटचा का?
वगैरे नाही आहे.
फक्त दम लागतो का?
बोला, मी ते आले की काढते.
बाळ आलं, बाळ आलं.